नमस्कार मित्रांनो, आज आपण आहोत सयाजीराजे वॉटर पार्क अकलूज या ठिकाणी. उन्हाळ्यामध्ये जर तुम्हाला एक थ्रिलिंग अनुभव घ्यायचा असेल आणि दिवसभर एंगेज राहायचं असेल, मजा मस्ती करायची असेल तर सयाजीराजेसारखं ठिकाण सोलापूर जिल्ह्यामध्ये शोधून सुद्धा सापडणार नाही. आजच्या या व्हिडिओमधून तुम्हाला सयाजीराजे वॉटर पार्कबद्दल संपूर्ण माहिती देण्याचा माझा 100% प्रयत्न असेल. तर चला मित्रांनो, आता आपण सयाजीराजे वॉटर पार्ककडे चालण्यासाठी सुरुवात करूया. सयाजीराजे वॉटर पार्कमध्ये गेल्यानंतर त्याच्या अगोदरच्याच बाजूला तुम्हाला त्या ठिकाणी एंट्रीच्या ठिकाणीच बरेचसे फलक लावलेले दिसतील आणि या ठिकाणी तिकिटाचा दरसुद्धा तुम्ही पाहू शकता. मोठ्या माणसांसाठी 1299 रुपये आणि 4.5 फुटाच्या खालील मुलांसाठी 899 रुपये असा तिकिटाचा दर आहे. तिथून आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला उजव्या आणि डाव्या दोन्ही बाजूला तिकीट काउंटर दिसतील. या ठिकाणाहून तुम्ही तिकीट कलेक्ट करायचं आहे. तिकीट घेतल्यानंतर आत गेल्या गेल्या दोन घोडेस्वार तुमचे या ठिकाणी स्वागत करताना तुम्हाला दिसत आहेत. पहा, बाहेरच्या बाजूला या ठिकाणचा जो नकाशा आहे तो पूर्ण नकाशा तुम्हाला पाहायला मिळेल. सुंदर अशी झाडी, हिरवीगार दाट अशी झाडी आणि डाव्या बाजूला बोटिंगचा अनुभव सुद्धा तुम्हाला घेता येईल. फक्त एक आहे मित्रांनो, तुम्हाला सकाळी 10 वाजता त्या ठिकाणी पोहोचावं लागेल तर तुम्हाला हे सगळं एक दिवसामध्ये आटोपता येईल. या ठिकाणी भव्य असा तुम्हाला दिसतोय गेटमध्ये सयाजीराजे पार्क असा बोर्ड आणि एक छान असा अनुभव आपल्याला त्या ठिकाणी गेल्यानंतर पाहायला मिळतो. आतमध्ये खूप असे अम्युजमेंट पार्क असेल, ॲडव्हेंचर लँड असेल, भरपूर असं काही काही आपल्याला पाहायला मिळतंय. आणि मेन गेटला एंट्री केल्यानंतर तुम्हाला असा छान असा हत्ती पाहायला मिळेल. उजव्या बाजूनं आपण ज्यावेळेस चालत जातो त्यावेळेस या ठिकाणी बऱ्याच अशा कलाकृती मांडलेल्या आपण पाहू शकतो. अगदी बारकावे. हे पहा, आता हे उघडं मूल असेल, आजी असेल, ही जात्यावर दळणारी बाई असेल, बाजूलाच तिच्या मडकी असतील. या ठिकाणी दही घुसळताना एक स्त्री दाखवलेली आहे. या ठिकाणी पहा, म्हणजे जेवढे काही चांगले अनुभव या ठिकाणी तुम्हाला देता येतील ते या ठिकाणी दिलेले आहेत. या ठिकाणी पहा, बैलाला धरून माणूस उभा राहिला आहे, त्यामध्ये आपण जर आपलं डोकं ठेवलं तर आपला फोटो निघू शकतो. आतमध्ये पुन्हा आपण उजव्या बाजूला एंट्री करून गेलो की त्या ठिकाणी आपल्याला अम्युजमेंट पार्कमध्ये एंट्री करता येते.
आता ॲम्युजमेंट पार्कमध्ये तर एवढी मोठमोठ्याने खेळणी आहेत की तुमचा 1-2 तासांचा वेळ तरी मस्तपैकी जाऊ शकतो. या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांसाठी, महिलांसाठी बसण्याची व्यवस्थासुद्धा आहे पहा. आता असंच आम्ही ज्यावेळेस चालत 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 गेलो, त्यानंतर एक मोठा असा पाळणा आकाशामध्ये दिसला. चला म्हणलं, आता प्रत्येक गोष्टीची आपण या ठिकाणी मजा घेऊया. पहिल्यांदा आमचा नंबर लागला तो या छोट्या ट्रेनमध्ये. चला आता सगळ्यांसोबत आम्ही पण ट्रेनमध्ये बसलो. ट्रेन सुरू झाली. झुक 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 आगीन गाडी मस्तपैकी छोटी आपली तेवढीच एक राईड या आगीनगाडीच्या माध्यमातून सयाजीराजेची छोटीशी अशी सफर, आजूबाजूला परिसर निहाळत निहाळत आम्ही या गाडीतून प्रवास केला. पलीकडं असे जिराफ वगैरे मस्तपैकी बाकीचा परिसर वगैरे या छोट्याशा गाडीतून आम्ही सुरुवातीलाच केला. बाजूला बऱ्याचशा गोष्टी अजून एक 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 थ्रिलिंग अनुभव आपल्याला घ्यायचा आहे. तो बघा तिकडे असा भयानक मोठा पाळणा. त्यानंतर या ठिकाणी काही फोटोशूट करण्यासाठी चांगले चांगले पॉईंट आपल्याला दिसत आहेत पहा. मग ही दिसली मोठी जहाज. चला म्हटलं आता ह्या जहाजेचा पण अनुभव घेऊया मस्तपैकी. मग ह्या जहाजेमध्ये पण बसलो आपले डुलत डुलत, जशी काय समुद्रावर हेलकावे खाते अशी ही जहाज चालली. एक मजा करत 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 हा दिवस पूर्ण आज घालवायचाच होता. त्यानंतर आम्ही गेलो आपल्या ह्या छोट्या छोट्या घोड्यांवरती बसायला, पण काय तिथं आम्हाला बसूच दिलं नाही. मग काय मुलगी या आणि आमचा भाचा दोघंजण बसवले त्यामध्ये. चला म्हणलं आता पुढं ऑक्टोपसकडे जाऊया. तर हा पहा आता भयानक हा ऑक्टोपस, हा भिर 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 भिरायला लागला. मस्त मजा आली, नुसते हेलकावे खात खात या ऑक्टोपसमध्ये आम्ही बसलो. एक मस्त असा थ्रिलिंग अनुभव या ऑक्टोपसमध्ये आम्हाला पाहायला मिळाला पहा. आता आपण चाललो ट्रेनकडे, मोठी ट्रेन. ट्रेनकडे जाण्यासाठी एक असा गावाचा लुक दिलेला आहे. त्यामधून फिरता फिरता आपल्याला असं वाटतं की आपण एखाद्या गावाच्या एखाद्या छोट्याशा गल्लीतून जातोय आणि खरंच एक छान असा एक रचना किंवा गावांची एक कलाकृती या ठिकाणी केलेली आहे. तर हे घरं वगैरे अगदी बारकावे छान छान वाटतात. कंदील अडकवलेले दिसत होते. छोटी छोटी झाडं या ठिकाणी लावलेली आहेत. एक मस्त असा गावाचा अनुभव या ठिकाणी आपल्याला घेता येतो. या ठिकाणी छान असं फोटोशूटसुद्धा आपण करू शकतो. आता हे करत करत आपण पोचलो रेल्वे स्टेशनवरती. पहा हे रेल्वे स्टेशन आलं. मग आता आम्ही निघालो आहोत रेल्वेकडे. चला म्हटलं आता रेल्वेचा अनुभव आपण घेऊया, कारण बरीचशी छोट्या डब्यांची जरी असेल तरी एक मोठा राऊंड ही रेल्वे मारते. आता हा आमचा डब्यातला थोडा अनुभव तुमच्यासोबत शेअर करतोय. त्यानंतर आमची ट्रेन आपल्या मुक्कामच्या ठिकाणी येऊन थांबली आणि आम्ही ट्रेनमधून उतरलो.
मग आम्ही चाललो चिल्ड्रन पार्कमध्ये. लहान मुलांना खेळण्यासाठी खूप अशा भरपूर अशा गोष्टी या ठिकाणी आहेत. आपण आतमध्ये आल्यानंतर आपल्याला सरसेनापती हंबीरराव मोहिते यांचा एक अश्वारूढ पुतळा या ठिकाणी पाहायला मिळतो. एक छोटीशी तोफ या ठिकाणी दाखवलेली आहे आणि मुलांना खेळण्यासाठी पहा भरपूर. ही आमची दोन लेकरं बसली झोका खेळत तिथं. समोरच्या बाजूला गेलो तर एक भला मोठा असा हत्ती आपल्याला पाहायला मिळतो. जसं काय हा हत्ती खराच आहे असा फील या ठिकाणी येतो. पहा, एवढा भयानक मोठा आणि दांडगा हत्ती आपण या ठिकाणी खऱ्याखुऱ्या अर्थाने आहे की काय असा पाहतो. त्यानंतर पुढं पाहत पाहत गेल्यानंतर या ठिकाणी पहा, हातामध्ये आईस्क्रीम खाल्लेला कचरा होता, तो त्या डस्टबिनमध्ये टाकून दिला आणि मग मुलीला म्हटलं वर चढून बघ, खाली उतरून बघ. तो एक अनुभव घेता आला. पुढं एक मोठाच्या मोठा असा पाळणा होता, त्याच्यामध्ये लहान मुलांना बसू देत नाही म्हणून मी एकटा आणि आमचा भाचा सोबत दोघंजण सोबत बसलो आणि हा पण गोल फिरायचा अनुभव मस्त वाटला. म्हणजे अशा पद्धतीने या ठिकाणी खूप मोठे मोठे आणि चांगले चांगले अनुभव आपण घेऊ शकतो. पुढे गेल्यानंतर मुलीला म्हटलं की बघ तुला हे फिरवा येतं का, पण तिला काही जमना.
त्यानंतर एका थ्रिलिंग ट्रेनचा अनुभव घ्यावा म्हणून बसलो.
अशी काय ट्रेन धक्के मारत धक्के मारत सुरुवातीला वर निघाली आणि त्यानंतर अशी काय पळाली म्हणता की अंग पूर्ण एकमेकाला धडकून असं पूर्ण मोकळं होऊन गेलं. हा खरंच थरारक अनुभव होता. त्याच्यानंतर भूक लागली, म्हटलं चला आता जेवण करायला जाऊया. तर या ठिकाणी पहा बसण्याची व्यवस्था, किती पण लोक आले तरी अतिशय चांगल्या पद्धतीने ते बसू शकतात. वरून पाण्याचे तुषार मस्तपैकी अंगावर पडता पडता हे पहा, हे जेवण त्या तिकिटामध्येच इन्क्लूड आहे बरं का, एक्स्ट्रा नाही. त्या 1300 रुपयाच्या तिकिटामध्येच हे ताट आपल्याला जेवायला मिळतं आणि वरून पाण्याचा फवारा मस्तपैकी येतो. हे सगळं झाल्यानंतर मग म्हटलं आता चला वॉटर पार्कचा मजा आपण घेऊया आणि आम्ही 1:30 वाजता या वॉटर पार्ककडे निघालो. या ठिकाणी कपडे वगैरे चेंज केले, त्यांची कपडे आपल्याला या ठिकाणी मिळतात. आपले कपडे लॉकरमध्ये ठेवून द्यायचं. एका लॉकरसाठी 20 रुपये भाडं आहे. मोबाईल तेवढा अलाउड आहे, पण तो पाण्यात भिजू नये म्हणून परत 150 रुपयाचं त्या मोबाईलसाठी एक पॉकेट घेतलं आणि इथं सुरुवात केली. पहा वॉटर पार्कमध्ये जवळपास 2 तास या वॉटर पार्कचा अनुभव घेतला.
3-4
मस्तपैकी मोठे पूल आपण या ठिकाणी पाहतोय गेला.
होत बराच
आता इथं पण भरपूर बोर झालं, म्हणलं दुसऱ्या पूलमध्ये जाऊया. मग आपण गेलो दुसऱ्या पूलमध्ये आणि इथून बघा आता घसरावं म्हटलं, आपली लाल चड्डी घालून आम्ही पण घसरलो पाण्यात. मी घसरल्यानंतर लगेच मुलगी पण छोटी असून त्याच्यामधून म्हणली मी पण घसरणार. तिने पण आली खाली, लगेच आली खाली की तिला पकडलं आणि एक वेगळा अनुभव तिला पण या ठिकाणी घेता आला.
नाचता येत नाही तरी पण म्हटलं थोडं गाण्यावर नाचता येते का बघूया आणि आम्ही थोडा डान्स त्या ठिकाणी पण केला. त्यानंतर त्या वेवपूलची मजा भरपूर अशी घेतली. भरपूर मोठ्या आवाजात तिथं गाणी होती. सगळी लेकरं माणसं किती पण तिथं नाचताना दिसत होती. या वेवपूलमध्ये अशा लाटा येतात आणि त्या लाटांची पण मजा काही औरच असते, समुद्रामध्ये गेल्याचा फील. परत थोडं वर चढलो आणि म्हणलं आता आपण स्वतः अनुभव घ्यावा घसरायचा. मग तुमच्यासाठी आपला मोबाईल हातात धरला आणि गेलो घसरत खाली. हे पहा, असा मोबाईल सहित गेलो घसरत आणि दणकन पाण्यात पडलो. मोबाईल सहित बुडलो, वर निघालो. झाली ही पण मजा घेतली, खूप भारी वाटलं. त्यानंतर गेलो या ठिकाणचं सगळ्यात थ्रिलिंग असं ॲडव्हेंचर पार्क म्हणून आहे, पण तिथं आता मोबाईल आतमध्ये घेऊ देत नाहीत, त्यामुळं इथलं आतमधलं तुम्हाला काही दाखवता येणार नाही. तुम्ही स्वतः येऊन ॲडव्हेंचर लँडचा अनुभव घ्या. तुमच्या माहितीसाठी परत तुम्हाला या ठिकाणी एक नकाशा दाखवतोय. जवळपास 46 पॉईंट या सयाजीराजे वॉटर पार्कमध्ये आपल्याला पाहता येतात. तुम्ही जर सकाळी लवकर आलात ना तर 10 ते 5:30-6 वाजेपर्यंत सगळे अनुभव तुम्हाला या ठिकाणी अगदी मस्तपैकी एन्जॉय करून घेता येतात. आता आमचं राहिलं होतं फक्त सफारी पार्क बोटिंग. मग सफारी पार्क बोटिंगकडे पण निघालो. तो अनुभव एक वेगळाच आपण चांगल्या पद्धतीने घेऊ शकतो. त्या ठिकाणी आपलं एक बोट आपल्याला मिळते, आपणच पॅन्डल मारायचं आणि आपणच त्या पूर्ण त्या छोट्याशा तळ्यामध्ये फिरून यायचं. पॅन्डल मारून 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 आपलं दोघं कंटाळा आला तरी पण आपलं पूर्ण तो तलाव आम्ही बोटिंग करत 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 एक वेगळा अनुभव घेऊन त्या ठिकाणी दिवसभर मज्जा केली. तर मित्रांनो, सयाजीराजे वॉटर पार्कचा अनुभव तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच शेअर करा आणि या सुट्टीमध्ये तुम्हीसुद्धा एक दिवसाची ट्रिप एन्जॉय करा. सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.